Hi guys, welcome to my channel. आज आमचा विचार नव्हता ब्लॉग करायचा, तरीही आम्ही करतोय. आज आम्ही जातोय, माझ्या दी मी आणि माझी दीदी जातोय माझ्या सृष्टी दीदीच्या कॉलेजकडे. आम्ही निघतोय, दीदी पण तिथून येते. तर चला आपण तिथेच भेटूया.
हाय, किती दिवसांनी भेटतोय आपण. गावी ब्लॉग काढला होता तेव्हा मी तुमच्यासोबत होती आणि इतक्या दिवसांनी भेटतोय. तुम्हाला खूप मिस केलं मी. आता मी आणि माझी बहीण आम्ही तिघी जणी जातोय कॉलेजमध्ये माझ्या. आमचं फिक्स नव्हतं कारण की सगळे झोपलेलंच होतं. मी घरापासून काय करणार, मग जाऊया कॉलेजला म्हणून आम्ही दो- तिघी जणी जातोय. ही माझी छोटी बहीण आहे, फर्स्ट ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, ती सोबत होती. तिघी जणी जातोय कॉलेजमध्ये. आता जाता पाऊस नव्हता आणि आता निघतानाच पाऊस आला नेला, येतोय जातोय. हा आता मी पोचतोय कॉलेजच्या इथं. कॉलेजमध्ये आम्ही पोचलोय. दाखवते कॉलेज.
भजन सॉरी दीदी, ते बघ विद्या भजन, विद्या भजन.
हे पास गया. मी बंद वाटतं.
चलो.
कॉलेज बंद झाले आणि आम्ही तिघे जण आलो टाइमपाससाठी. दाखवते. हो, कोणच नाही, सगळे रूम बंद आहे. आम्ही ज्या कामासाठी आलेलो ते काय काम झालंच नाही. आता आम्ही परत चाललोय. काय वाया झालं ना येऊन काय घरचे वरडणार आहेत पप्पा. थांब ग. नको, पोरी आल्या.
चल ना.
नको.
ए व्हिडिओ कॉल केली की तुझी पण त्या गेली
अरे अँगल बरोबर. हां, आता आम्ही फोटो काढायला आले. दहा मिनटं थांबा, जरा फोटो काढतो जरा, मग भेटूया.
पण तिचा नंबर आहे ना.
हाय गाईज, परत भेटतोय कारण की आता आम्ही दहा तुम्हाला बोलले दहा मिनटं थांबा, कारण की मला रील्स काढायची होती, कार कारण की उद्या फायनल आहे, मला एक रील्स काढायची होती. तर मी आता व्हिडिओ रील्स काढले, तर मी बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझा आवाज येतोय की नाही माहिती नाही. आता मी चाललो आहे घरी, काही काम तर काय आमचं झालं नाही आज, म्हणून तर घरी चाललो आहे. आता जरा खातो आम्ही इथं बाहेर आणि मग जातो घरी. ओके, घेत कालोख कालोख झाला. हा ढग बघा किती भारी आहे दिसतंय.
चालू. आता पाऊस पडणार आहे वाटतं.
टाको. हे पंग पक्षी कधी बघितलं नाही का?
मस्त वारा.
कसं पक्षी दाखवते. ती एकटीच चालली, तिला इथं वरतून चालायला आवडत नाही म्हणून बघा कशी चालली.
थांबा.
काय तिला बा बाहेरून चालायला आवडतं काय माहित.
आलात ना, कशाला आलात? तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आम्ही आलो.
चला जाऊया. लय चालायचं, लय लय लांब माझं कॉलेज.
काढ
कशाला एवढं लांब घेतलं काय माहित.
काढ.
जाऊ ते वुमन कॉलेज आहे ना म्हणून.
ओ
हाय जाऊशीच गो, हाय बोलता हाय हाय ना.
तुझ्या मेलेचे. ए तो रिटर्न पण नाही येणार ना.
चला पुढे जाऊया.
रिटर्न आला ना छत्री फेकून मारेल.
थांबा मित्रांनो पाच मिनिटं. आम्ही पळून आलोय कारण की आम्हाला भूक लागलेली म्हणून आम्ही दुकानात आलोय. तिला तिथं ठेवले, तिला बोलला पाठवून ये,
अरे नाही येते.
बघू येते की नाही. ती बघा आली फायनली. ये ना
आमचा आहे, आमचा आहे.
लवकर ये, दुकान बंद होईल. दुकानात आले.
नवीन हे पण आलंय.
केवढी मोठी झाली तरी चॉकस खाते.
ते
चॉकस नाही काय मग
चौकस होते, चौकसच बोलतात त्याला.
चोको पिले, चॉकोस बाजूला आहेत. हा चॉकोस, मला तर चॉकोस आवडतात.
<laughs>
मी कॉलेजला आले तर ती इथे घेते कारण की मी नाश्ता करून येते म्हणून ना.
हे बघ नवीन फ्लेवर आहे
माझी फेवरेट स्मूदी आहे का?
काय स्मूदी वरती असेल. हा बघ बघ वरती आहे. आहेत तीन तीन फ्लेवर आहे.
हा स्मूदी भेटली फायनली इतक्या महिन्यानंतर.
चल
हा
अबे हे वरती आहे. कोणती?
तनू गुलाबी तू पितेस?
हा हा, येल्लो.
येलो.
ती टॉफी वाली आहे.
I पडली पडली.
काय पडली?
खाणार आहे? घे, पकड पकड.
नाही, मी ना पिती बोलली.
तू नाही पियस?
मी दुसरी पिते. अबे, मी टॉफी वाली बोलली. Toffee Caramel, toffee caramel म्हणजे ती बघ, येलो वाली दिसत.
toffee. पुढे येते. अरे हाय.
हा.
तर ते हात पकड, मी काढते.
ठीक आहे, ऑरेंज वाली.
ओ येलो, येलो. हा, येलो. तुला ऑरेंज
वरती इतकं काढवलं बघा.
तुला ब्ल्यू वाली पाहिजे?
नाही.
तुला
कोणाला?
काय माहित कशी चांगली लागते ही.
मला का
मग चांगली लागते.
लागते.
मी टेस्ट केली आहे.
ती कायम ती वाली पिते म्हणून विचारलं.
मी तिन्ही फ्लेवर पिते, मला पाहिजे.
और क्या ले कोणते कॅडबरी द्या हो मला.
क्या बेबी?
कुछ नाही अंकल. दुकान दुकानात दुकानात होते.
हा, मस्त आहे.
काय पण बोलते मी. दुकानात आलेलो, पाऊस आला जोरात.
हा.
इथं थांबून खायला लागतंय. काय पाऊस हो. आता पाऊस झालाय कमी, आता चाललोय घरी. लय
हा ना.
असं बघ ना, किती भारी वाटतं.
<laughs> स्मूदी वरती चॉको, काय कॉम्बिनेशन आहे.
पाणी कसलं उडवताय.
हा.
थांबा, पिऊन बोलूया, थांबा. गाईज, आता इथं व्लॉग एंड होते, कारण की ते लोक घरी चालले आणि हा माझा फोन नाही म्हणून. आता मी माझ्या एम एस सी I टीच्या क्लासला जाणार आहे, मग तिथून घरी जाणार आहे. हे लोक आता घरी चालले. चला, बाय बाय. आणि ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही करत नाही, करा. सॉरी हा, बाय बाय.